नमस्कार. एटीएम कार्डची अदलाबदल करत 40 हजाराची केली फसवणूक. शहादा येथील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एटीएम येथील प्रकार. शहादा शहरातील धान्य मार्केट जवळील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एटीएममध्ये बटेसिंग पोंड्या पावरा हे आपले एटीएम कार्ड घेऊन पैसे काढण्यासाठी आले असता त्यांची 40 हजारात फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सविस्तर वृत्त असे की बटेसिंग पोंड्या पावरा, वय 26, राहणार रोजवा पुनर्वसन क्रमांक 4, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार हे दिनांक 9 जुलै 2024 रोजी शहादा शहरातील धान्य मार्केट जवळील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एटीएम मशीनमधून पैसे काढण्यासाठी आले होते. त्यांना दोन हिंदी भाषिक इसमांनी बोलवण्यात गुंतवून त्यांच्याकडील स्टेट बँकेचे एटीएम कार्ड हे बटेसिंग पावरा यांना देऊन त्यांच्याकडील स्टेट बँकेचे एटीएम कार्डची अदलाबदल करून तेथून निघून गेले व गोविंद कॉम्प्लेक्स शहादा येथील एटीएममधून बटेसिंग पोण्या पावरा यांच्या एटीएम कार्डच्या व पिनचा वापर करून 40,000 रुपये परस्पर काढून घेऊन फसवणूक केली. म्हणून बटेसिंग पुण्या पावरा यांनी दिनांक 23 जुलै रोजी दोन अज्ञात व अनोळखी इसमाविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 318 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या आदेशान्वये घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहिते हे करीत आहेत. शहादा न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.